नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीसमृध्दी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभरा पिकामध्ये जो पिवळेपणा आलेला आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, कृषीसमृध्दी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर शेतकरी बंधूंनो, जो अवकाळी पाऊस आपल्याकडे झाला होता त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हरभरा जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये पिवळा पडत आहे आणि पिवळा पडून त्याची वाढ वगैरे खुंटलेली आहे. तर बऱ्याच शेतकरी चिंतेत आहेत की जे पिवळेपणा आहे तो दूर होणार की नाही होणार आणि फुलधारणा चांगल्या पद्धतीने होईल की नाही होईल. तर आपल्या शेतामध्ये ज्या समस्या दिसून येत आहे तर याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हालाही माहीत असेल की हरभरा पिकाला पुरेशा प्रमाणात पाऊस पाणी लागत असतो, पण अवकाळी पावसामुळं आपल्या ज्या जमिनी आहेत हे भरपूर प्रमाणात ओल्या झाल्या आणि त्यानंतर आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला फुजारियम ऑक्झिस्पोरम नावाची जी बुरशी आहे ही बुरशी आपल्याला दिसणं चालू झालेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस ही जी बुरशी आहे ही आपल्या झाडाच्या मुळीवर अटॅक करत असते आणि त्यामुळं झाडामध्ये जे पाणी आणि खतं घेण्याची जी सिस्टीम आहे ही बंद बंद होऊन जाते आणि त्यामुळं आपल्या झाडामध्ये पिवळेपणा आपल्याला दिसून येत असतो. तर अशा वेळेस आपल्याला कुठ बुरशीनाशक आणि कुठले अँटीबायोटिक वापरायचे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा वेळेस आपल्याला आपल्या पिकामध्ये चांगलं बुरशीनाशक आणि त्यासोबत आपल्याला एक अँटीबायोटिक घेणं खूप गरजेचं असते. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपला हरभरा जो आहे हा पिवळा पडलेला आहे आणि मुळी जी आहे ही काळी पडलेली आहे आणि यामुळं आपला हरभऱ्याचं जे फुलधारणा वगैरे आहे किंवा येणारं जे उत्पन्न आहे हे उत्पन्न आपलं घटू शकते. तर अशा वेळेस आपल्याला यामध्ये थायोफायनेट मिथाईल डब्ल्यू जी हे जे बुरशीनाशक आहे व्हॅन्टेज नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि हे आपल्याला प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ग्राम घेऊन याची आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या बुरशीनाशकामुळं आपल्या पिकातील जी मर आहे ही एकदम आपल्याला कंट्रोल झालेली दिसेल, जो पिवळेपणा आहे आपल्याला हा दूर झालेला दिसेल. सोबत आपल्याला जे अँटीबायोटिक मारायचं आहे, अँटीबायोटिकमध्ये आपल्याला एक आहे कासुगामायसिन आणि दुसरं आहे मार्केटमध्ये व्हॅलिडामायसिन. तर दोन्हीपैकी कुठलंही एक अँटीबायोटिक आपल्याला आपल्या पिकामध्ये घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कासुगामायसिनचा जो डोज आहे तो आहे वीस ते पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आणि व्हॅलिडामायसिनचा जो डोज आहे तो वीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर शेतकरी बंधूंनो, दोन्हीपैकी कुठलंही एक अँटीबायोटिक आणि थायफाइन मिथाईल डब्ल्यू जीमध्ये येते ते आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ग्राम घ्यायचं आहे. ह्या दोन्हीची आपल्याला एकत्रित करून फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये जी लागलेली मर आहे आणि जो पिवळेपणा आहे आपल्याला तिथं दूर झालेला दिसेल. सोबतच शेतकरी बंधूंनो, बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याकडं काळी काळी आळी हरभऱ्यामध्ये दिसून येत आहे. तर अशा वेळेस आपण या फवारणीमध्ये आपण एक कीटकनाशक टाकू शकतो. कीटकनाशकामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्क्यामध्ये पंधरा ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊ शकतो, जे की एम्पॉवर नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि सोबत आपण लॅमडा सायलोथ्रिन चार पॉईंट नऊ टक्के एस सी फॉर्म्युलेशन नोवेल नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर हे दोन्ही कीटकनाशक आपण याच्यामध्ये आळी कंट्रोल करण्यासाठी घेऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, यामध्ये आपण एखादं टॉनिक वापरणं गरजेचं आहे, जसं की आपला जो पिवळेपणा आलेला आहे तो पिवळेपणा दूर करण्यासाठी आपल्याला चांगली मदत होईल. किंवा मग आपण विद्राव्य खत एकोणीस एकोणीस पन्नास ते साठ ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण याची फवारणी करू शकतो. आणि टॉनिकसाठी जर घ्यायचं असेल तर बायोझाईम पन्नास एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी किंवा मग यामध्ये आपण प्लॅन्टोझाईम हे पण आपण पन्नास एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, या पद्धतीने जर आपण फवारणी केली तर चांगले रिझल्ट येतील. धन्यवाद.